तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीमधील जे GK questions आलेले होते आणि सर्वच आपले शिफ्टचे थोडे थोडे क्वेश्चन्स या सुपर क्लासमध्ये कव्हर केले आहेत आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच मला मनापासून खूप आनंद होत आहे की आपण जी PDF बनवलेली होती, किती 440 पेजेसची आपण PDF तयार केलेली होती. विद्यार्थ्यांनो, या PDFमधील खूप सारे क्वेश्चन्स जे आहे या एक्झाममध्ये येत आहेत, कारण TCS पॅटर्ननुसार ही PDF तयार केलेली आहे. आणि ही PDF जर आपण ही घेऊ इच्छित असाल तर आपल्याला 149 म्हणजेच 149मध्ये मी फक्त आणि फक्त देत आहे. या PDFला बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी मला लागलेला आहे. तर 3 महिन्याचा जो डेटा आहे TCS पॅटर्ननुसार काढलेला आपल्याला फक्त आणि फक्त 149मध्ये देत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल आणि 149चं पेमेंट जसेही होईल आपल्याला ही PDF 440 पेजेसची ईमेलवर लगेच दिली जाईल. सुपर क्लासला सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्यासमोर असा आहे, जे की गंगा नदी आहे, या नदीची प्रमुख वितरिका नदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेली आहे गंगा या नदीची. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. हुगळी ही जी नदी आहे गंगा या नदीची प्रमुख वितरिका असलेली एक नदी बनलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर. भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जुने असलेले विचारलेले आहे उच्च न्यायालय कोणते आहे, तर ऑप्शन्समध्ये आहे मद्रास, इलाहाबाद, बॉम्बे किंवा कोलकाता. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. कोलकाता उच्च न्यायालय जे आहे भारतातील सर्वात जुने असलेले एक भारतातील उच्च न्यायालय बनलेले आहे. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येईल ते. या ठिकाणी महाराष्ट्राचे सध्याचे विधानसभा अध्यक्ष खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. सध्याचे विधानसभा अध्यक्ष असणारे व्यक्ती, तर ऑप्शन्समध्ये देवेंद्र फडणवीस आहे, नार्वेकर राहुल आहेत, नरहरी सीतारामन आहेत किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 या ठिकाणी योग्य आहे. 3ला कोण आहेत तर नार्वेकर राहुल यांनी सध्या महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष असणारे विद्यार्थ्यांनो व्यक्ती आहेत. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. या ठिकाणी भागवत गीतेमध्ये एकूण किती अध्याय आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण किती अध्यायाचा समावेश भागवत गीतेमध्ये झालेला आहे, तर विद्यार्थ्यांनो आपण पाहूया याचे उत्तर आपल्यासमोर काय येणार आहे की भागवत गीतेमध्ये एकूण किती अध्याय आहेत. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपल्यासमोर 3 योग्य राहणार आहे. भागवत गीतेमध्ये एकूण 18 अध्याय तसेच विद्यार्थ्यांनो 700 श्लोक यांचा समावेश झालेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
हिवाळ्यामध्ये पडणारा जो पाऊस असतो कोणत्या पिकासाठी उपयुक्त असतो ते विचारलेलं आहे. ऋतू या ठिकाणी आहे कोणता, तर हिवाळा या ऋतूमध्ये जो पाऊस पडतो तो. तर ऑप्शन्समध्ये आहेत मोहरी, गहू, तीळ किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 या ठिकाणी योग्य राहणार आहे की वरीलपैकी सर्वच, म्हणजे तीळ, गहू, मोहरी हे सर्व जे पीक आहेत हिवाळ्यामधील जो पाऊस पडत असतो या सर्व पिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, या ठिकाणी अश्वमेध यज्ञामध्ये काय दान करण्यात येत असते ते आपल्याला विचारलेलं आहे. हा थोडासा अवघड क्वेश्चन आहे. अश्वमेध यज्ञामध्ये काय दान केले जाते? ऑप्शन्समध्ये आहे तो घोडा, गाय, हरिण किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. घोडा जो आहे अश्वमेध यज्ञामध्ये दान केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी जे आता सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत कोण आहेत, तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. धनंजय चंद्रचूड यांनी सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. ऑलिम्पिक खेळामध्ये पहिले वैयक्तिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणी जिंकलेले होते? खेळ आहे ऑलिम्पिक आणि पहिले वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारे व्यक्ती कोण आहेत ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी कर्नाम मल्लेश्वरी, अभिनव बिंद्रा, वरील नाही किंवा खाशाबा जाधव. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील विद्यार्थ्यांनो. अभिनव बिंद्रा यांनी ऑलिम्पिक खेळामध्ये सर्वात पहिले वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलेले पाहावयास मिळते आपल्याला. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. चुकीचे विधान आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे विद्यार्थ्यांनो. विधाने 2 आहेत संबंधित कशाच्या, कर्बोदक जे आहेत त्याच्याशिवाय त्याच्या संबंधित 2 विधाने आहेत. पहिलं विधान पाहून घ्या की काय आहे, कर्बोदके एमिनो आम्लापासून बनलेली असतात, पहिले विधान आहे. दुसरे, कर्बोदके ही शरीराला ऊर्जा पुरवण्याचे कार्य करतात, असे 2 विधाने आहेत. तर पहिलं बरोबर आहे का दुसरं बरोबर आहे सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. म्हणजेच हे जे दुसरं विधान आहे कर्बोदके हे शरीराला ऊर्जा पुरवण्याचे कार्य करते, हे विधान एकदम बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, आपण लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी 5व्या आणि 7व्या शताब्दी दरम्यान शक्तिशाली पद खालीलपैकी कोणते होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? 5व्या आणि 7व्या शताब्दी दरम्यान शक्तिशाली असणारे पद. पदामध्ये ऑप्शन्समध्ये काय आहेत की पांचाल, मगध, काशी किंवा वरीलपैकी नाही. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. मगध हे जे पद आहे 5व्या आणि 7व्या या शताब्दीमध्ये दरम्यान जे आहे सर्वात शक्तिशाली असलेले पद आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील.
उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. उज्ज्वला योजना जी आहे त्यानुसार मोफत गॅस पुरवली जात असते भारतामधील घरांना किंवा स्त्रियांना. तर या योजनेमार्फत आतापर्यंत किती घरांना गॅस पुरवलेले, लाभार्थी किती व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन्समध्ये आहे तर 5 कोटी 35 लाख किंवा 2 कोटी 35 लाख, 10 कोटी 35 लाख किंवा 4 कोटी 35 लाख. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. 3 मध्ये काय आहे तर 10 कोटी 35 लाख विद्यार्थ्यांनो जो लाभार्थी आहेत उज्ज्वला योजनेअंतर्गत या ठिकाणी लाभ त्यांना मिळालेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी XPS चे विस्तारित रूप आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो, कशाचे? तर या ठिकाणी पाहून घ्या की XPS चे विस्तारित रूप काय आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्समध्ये काय काय दिलेले आहेत पाहून घ्या की XML page specification किंवा XML pointer specification किंवा XML printer specification किंवा XML paper specification. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य राहणार आहे आणि 4 मध्ये काय दिलेले आहे पाहून घ्या की XML paper specification असे जे आहे XML चे एक विस्तारित रूप असते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे. या ठिकाणी एप्रिल 2023 मध्ये पहिले सायन्स पार्क जे आहे कोठे उभारले गेले ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिले सायन्स पार्क एप्रिलमध्ये, तर ऑप्शन्समध्ये काय आहेत? मुंबई शहर आहे, तिरुअनंतपुरम आहे, चेन्नई आहे किंवा हैदराबाद आहे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना 2 या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी तिरुअनंतपुरम या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो 25 एप्रिल या दिवशी खुद आपले नरेंद्र मोदी यांनी जे आहे त्या ठिकाणी गेलेले होते आणि तिरुअनंतपुरम या ठिकाणी भारतातील पहिले सायन्स पार्क उभारले जाणार आहे. आणि तसेच पाहून घ्या की ही जी तिरुअनंतपुरम जी राजधानी आहे कोणत्या राज्याची आहे, तर आपल्यासमोर आपल्या देशातील केरळ हे जे राज्य आहे विद्यार्थ्यांनो या राज्याची राजधानी म्हणजेच तिरुअनंतपुरम आहे. तसेच या राजधानीचे जुने नाव काय आहे तर त्रिवेंद्रम असे या राजधानीचे पुराणे नाव आहे. आणि याच राजधानीला जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला काय म्हटले जाते या ठिकाणी देवी देवतांची नगरी असे म्हटले जात असते. हे लक्षात सर्व जो डेटा आहे आपल्याला घ्यायचा आहे. एक वेळेस पाहून घ्या की कुठे कुठं काय आपण पाहिलेले आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3-4 प्रश्न असे आहेत की यांचे जे उत्तर आहेत आपल्याला सांगायचे आहेत, कारण मी खूप शोधले पण यांचे थोडेसे किचकट असल्यामुळे उत्तर मिळालेले नाही आहेत. प्रश्न असा आहे की एक मिनिट कलर चेंज करू आपण थोडा. प्रश्न असा आहे की आवृत्ती बीजी वनस्पती कोणत्या आहेत असा प्रश्न होता विद्यार्थ्यांनो. शिफ्ट 2 किंवा 3ला, शिफ्ट 1 किंवा 2ला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर असा प्रश्न होता की स्वतःशी बोलणाऱ्या संभाषणाला काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. आणि जो तिसरा प्रश्न आहे विरोक्ती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. हा मराठी व्याकरण आहे आणि या ठिकाणी हा सायन्सचा क्वेश्चन्स आहे आणि हे स्वतःशी बोलणारा हे थोडासा अलगच क्वेश्चन्स आहे. तर यांचे जे उत्तर जे आहे आपल्याला येत असतील तर कॉमेंट करा विद्यार्थ्यांना. आपण आपले जे उत्तर जर आपण दिलेले असेल तर सर्व विद्यार्थी ज्यांनाही या ठिकाणी उत्तर येत नाही ते पाहून घेतील त्या कारणास्तव. सुपर क्लासला सोडायचं नाही, कारण आपल्यासाठी सर्वांसाठी जे की महाराष्ट्रातील इतर TCS pattern जेही एक्झाम घेतील त्या सर्व पॅटर्न एक्झामसाठी 440 पेजेसची PDF आपण तयार केलेली आहे. हे PDF विद्यार्थ्यांना आपल्याला 149मध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मिळत आहे. या PDFचा डेटा काढण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी मला लागलेला आहे आणि हा जो डेटा 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे विद्यार्थ्यांना आपल्याला फक्त आणि फक्त किती 149मध्ये मी देत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे, 2 दिसत आहे, कुठल्याही मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे, QR code दिला जाईल आणि दिल्याच्या नंतर आपल्याला 149चं पेमेंट जसेही करसाल तसेच आपल्याला हे 440 पेजेसची PDF विद्यार्थ्यांना काय होईल आपल्याला ईमेलवर दिली जाईल. तर सर्वांनी नक्कीच घ्या, कारण हे जे PDF आहे TCS पॅटर्ननुसार काढलेली आहे. TCS जेवढीही एक्झाम घेणार आहेत आता आणि पुढे त्या सर्वांसाठी हे महत्त्वाचे आहे त्या कारणास्तव. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.